कहाणी दिव्यांच्या अवसेची आठपाट नगर होते तिथे एक राजा राहत होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातले पदार्थ स्वतः खाल्ले आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा परा टळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर उगा चाळ आला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या आंतरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी हिची फजिती झाली सासूधीराने निंदा केली घरातून तिला घालून दिले हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावी, ते स्वतः लावावे खडी साखरेने त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या औसेच्या दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याप्रमाणे ही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढे दीप अमावस्येच्या दिवशी राजा शिकार येत होता एका झाडाखाली उतरला त्याच्या चमत्कार घडला आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धरून झाडावर येऊन बसले आहेत एकमेकांची गप्पा गोष्टी करत आहेत घरी काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वत्रांनी आपापल्या घरी घडलेली गर हकीकत सांगितली त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला काय सांगू यंदा माझ्यासारखा हदबागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व मुख्य का। दिवा असायचा माझा थाटमाट जास्त व्हायचा त्याला यंदा असा विपरीत दिवस काढावे लागत आहेत इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबानो काय सांगू मी ह्या गावच्या राजाच्या घरचा दिवा त्याची एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाद टाळला इकडे उंदराने विचार केला आपल्यावर उगाच आला आहे तेव्हा आपण तिचा सूट घ्यायचा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंतरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी हिची फजिती झाली सासूधीराने निंदा केली घरातून तिला घर हकलवून लिहिले म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावी पूजा करीत असे जिथे असेल तिथे खुशाल असो असे म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपला सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे काय म्हणून चौकशी केली तिला पाठून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली ती सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो व या दिव्यांचा आशीर्वाद सतत पाठीशी असावा हाच येथील संदेश